एक मोठी बातमी आहे, आनंदाची बातमी आहे, सगळ्यांनी बातमी बघा. लाडक्या बहिणींना आता दोन ते तीन दिवसात डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे.
कारण अनेक लाडक्या बहिणी अजून डिसेंबरचा हप्ता मिळण्याच्या प्रतीक्षेत असताना लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी.
प्रथमतः तुम्ही ही संपूर्ण साम टीव्हीने जारी केलेली बातमी बघून घ्या आणि नंतर याविषयी आपण चर्चा करूया. प्रथम तुम्ही बातमी बघा, पण त्या अगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणे खूप गरजेचं असतं. राजकारणी लोक निवडणुकीच्या अगोदर काय बोलतात आणि निवडणुकीनंतर काय बोलतात हे जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे बातमी तर आपण बघणारच आहोत, त्या अगोदर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही लाईक करा. तर चला मग बातमी बघूया.
रुपये देण्याचा निर्णय मार्चमध्ये होणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मार्चमधल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींना वाढीव हप्ता देण्याचा निर्णय होणार असं सूत्रांनी म्हटलं. तर लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑगस्टचे पैसे जमा झाले, त्यानंतर सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हप्ते एकाच वेळी जमा करण्यात आल्यात आणि आता डिसेंबरचा हप्ता कधी जमा करायचा याचा निर्णय कॅबिनेटमध्ये होणार असल्याचं देखील कळतंय. याशिवाय ही माहिती विश्वसनीय सूत्रांनी सामला दिलेली आहे. मात्र जर आधार जोडणी नसेल तर अर्ज रद्द होणार आहे. तर विशेष म्हणजे फडणवीस सरकारनं हिवाळी अधिवेशनात लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयांच्या तरतुदी केलेल्या आहेत. मार्च पासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार आहेत. एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय अर्थसंकल्पीय अधिवेशनात होणार का हा खरा प्रश्न आहे. डिसेंबरचा हप्ता कधी द्यायचा याचा निर्णय कॅबिनेटमध्ये होणार आहे. अर्जदारांचा आकडा दोन कोटी सत्तेचाळीस लाखांपर्यंत पोहोचलेला आहे. तर आधार जोडणी नसल्यास लाडक्या बहिणींचा अर्ज रद्द सुद्धा होऊ शकतो.
बहिणींना आता दोन ते तीन दिवसात डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे.
अजितदादांशी चर्चा केली आणि आता ई पी सी अपेक्षित आहे एक दोन दिवसामध्ये आणि लाडक्या बहिणींचा हप्ताही या म्हणजे खरं तर दोन तीन दिवसात देऊ असं अजितदादा म्हणाले, पण आता या सर्व कामात व्यस्त असल्याने थोडेसे काही टेक्निकल आर्थिक ज्या काही गोष्टी आहेत, पण कुठेही मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींना हे आश्वस्त करू इच्छितो की आपल्याला हे पैसे पोहोचतील.
तसं कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याविषयी चर्चा केलेली आहे. तर पुन्हा एकदा सांगणार आहे आपण की नेमका मुद्दा काय आहे, तर लक्षात घ्या. काल मंत्री परवाच्या दिवशी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, त्यानंतर काल कॅबिनेटची बैठक झाली. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये जे काही तुम्हाला पंधराशे रुपये द्यायचे आहेत डिसेंबर महिन्याचे किंवा जानेवारी महिन्याचे, त्यामध्ये चौदाशे कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. त्यानुसार तुम्हाला डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि हां, या तीन महिन्यामध्ये तुम्हाला प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये देण्याचं सरकारने जाहीर केलेलं आहे. आता एकवीसशे रुपयाचा विचार कराल तर लक्षात घ्या, ज्यावेळेस नवीन अर्थसंकल्प मांडला जाईल तो फेब्रुवारी महिन्यामध्ये मांडतात, तेव्हा वेळेस मांडला जाईल त्यावेळेस तुम्हाला एकवीसशे रुपये चालू होणार आहेत. परंतु सध्या तीन महिन्यासाठी पंधराशे पंधराशे रुपयेच असणार आहेत आणि त्यासाठी अतिरिक्त चौदाशे कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे, पैशांची व्यवस्था करून ठेवलेली आहे. त्यामुळे जसे महिलांना पैसे मिळत होते तसेच मिळत राहणार आहेत. आता राहिला प्रश्न आधार जोडणीचा, तर लक्षात घ्या, तुम्हाला आतापर्यंत जर का पैसे मिळत असतील तर तुम्हाला पैसे मिळतच राहणार आहेत. ज्यांना पैसे मिळत नाही किंवा ज्यांचा अर्ज बाद झालेला आहे त्यांनी असं समजून घ्या की तुमचा आधार जोडणी नाही आहे, तुम्हाला तुमच्या बँक खात्याशी ती जोडणी करणे आवश्यक आहे. त्यावेळेसच तुमच्या अकाउंटमध्ये डी बी टी थ्रू पैसे येतील, कारण की हे पैसे डी बी टी थ्रू टाकले जातात. एका क्लिकवर सर्व महिलांच्या अकाउंटवर पैसे घेऊन जाण्याची ही सोय असते. त्यामुळे तुम्हाला D B T through join करण्यासाठी आधार लिंक करणे गरजेचं असतं. त्यामुळे आधार जोडणी ज्या महिलांची नाही त्यांना पैसे मिळत नाही, ही बाब लक्षात घ्या. त्यामुळे जर नसेल तर नक्की जोडणी करून घ्या. आता उरला डिसेंबरचा हप्ता कधी येणार, तर लक्षात घ्या, आपण साम टी व्हीची बातमी बघितलेली आहे, आपल्या मार्फतही सांगितलेलं आहे की डिसेंबरचा तुमचा जो काही हप्ता आहे तो सतरा डिसेंबरपासून महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे याबाबत तरी सर्व महिलांनी निश्चित राहायचं आहे. आत्तापर्यंत ज्या महिलांना पैसे मिळत होते त्या महिलांना पैसे मिळतच राहणार आहेत. निकषांमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल केलेला नाही आणि त्यातले त्यात एकवीसशे रु पंधराशे रुपये जे मिळत आहेत त्यामध्ये सुद्धा वाढ केलेली नाही. त्यामुळे जे आत्तापर्यंत चालू आहेत त्याच पद्धतीने चालू असणार आहेत. आता डिसेंबरचे पैसे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सतरा डिसेंबरपासून तुमच्या अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. आता राहिला पुढचा मुद्दा, तो म्हणजे सध्या किती पैसे येणार आहेत, तर लक्षात घ्या, सध्या पंधराशेच येणार आहेत आणि जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा पंधराशे येणार आहेत आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा पंधराशे येणार आहेत. जे काही तुमची एकवीसशेची वाढ आहे ती वाढ तुम्हाला फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नंतर बघायला भेटेल. पंधराशेचे एकवीसशे रुपये फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नंतर होताना बघायला भेटेल. बाकी आणखीन काही महत्त्वपूर्ण अपडेट आली तर तुम्हाला आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनल थ्रू कळवण्यात येईल. त्यामुळे तुमचं एकच काम आहे, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.